तर मंडळी, नेहमीप्रमाणे दर शनिवारी व्हिडिओ आज येणार नाही, तर आज शनिवार आहे, तर तीच अपडेट देण्यासाठी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला सांगूया की नेहमी आपला शनिवारी व्हिडिओ अपलोड होतो पार्टीचा, तर व्हिडिओ अपलोड होणार नाही. कारण त्याचं असं आहे की तुम्हाला माहीतच असेल की माझं लग्न आहे, तर त्या लग्नाच्या तयारीमध्ये सगळे बिझी आहेत. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो इकडे. तर इकडे थोडंसं काम आहे, तर त्याच्यामुळे या आठवड्यात व्हिडिओ येणार नाही, तर त्यासाठी माफ करा. पण पुढच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर पाहूयात काय इकडे कामगिरी सुरू आहे ती. आणि तुम्हाला डिटेल व्लॉग आजचा, आता मी जे काय तुम्हाला दाखवणार त्याचा व्लॉग जर बनवला तर तुम्हाला येस महाराजावर तुम्हाला तो व्लॉग पाहायला मिळेलच म्हणा. तर पहा सगळे बिझी आहेत. पिंट्यादा इकडे आहे, तर इकडे पिंट्यादा ऑइल पेंट करतोय, दरवाजाला कलर मारतोय. नागेश शेठ इकडे आहे, जरा काय करतोय, पहिलं घासतोय, कलर काढायचा, त्याच्यामुळे ही बॉर्डर चौतरा घासतोय. रुपेश इकडे आहे बघा, रुपेश पण आतमध्ये कलर काढत होता. हा बघा बाबूदा पण इकडे आहे. तर बाबू, रुपेश, पिंट्यादा सगळे जरा बिझी आहेत, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ काय बनवता येणार नाही. तर बघू.
मंडळ उपाशी मंडळ इकडं आहे.
हा हा पूर्ण उपाशी मित्र मंडळ तुम्हाला इकडे दिसेल, त्याच्यामुळे आज काय व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही. आणि तरी पण बनवला असता आपण, पण लग्नाची घाई असल्यावर कशी गडबड होते ते तुम्हाला माहीतच असेल सगळ्यांना, तर त्याच्यासाठी जरा जरा ॲडजस्ट करून घ्या आजचा आठवडा, बरोबर ना?
होय.
ठीक आहे. तर चला आता मंडळी भेटूयात पुढच्या आठवड्यात, आणि पुढच्या आठवड्यात नक्की प्रयत्न करूयात व्हिडिओ बनवण्याचा. तर इकडे गंप्या शेट वगैरे नाहीत, गंप्या शेट कुठेतरी काहीतरी दुसऱ्या कामामध्ये तो बिझी असेल, आणि इतर पण मंडळी. तर चला बस आता एक छोटीशी अपडेट देऊया म्हटलं की अगदीच काही व्हिडिओ न म्हणजे सगळेजण विचारतात की आज व्हिडिओ का आला नाही, अशा कमेंट आल्या असत्या, तर म्हटलं एक छोटासा व्हिडिओ करून पोस्ट करूया. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.